कुडचडे सावर्डे पुलावरून उडी घेतलेल्या प्रकल्प गावस देसाई या युवकाचा मृतदेह आढळला. गुरुवारी रात्री उशिरापर्यंत प्रकल्पाचा शोध सुरू होता. कुडचडे पोलीस या प्रकरणी पुढील तपास करत आहेत.
नमस्कार. काल एक गाजावाजा जाल्लो आनी एक चर्चेक ऊत मेळ्ळो, तो आसलो प्रकल्प गांव देसाय. हो जो भुरगो आसा हो मिसींग आसलो. मिसींग कित्या वयल्यान दिसलो तेवूय आसा की तेजे भावाक तेणी रातची 2 एक मॅसेज घातली आनी त्या मॅसेजीक तेणी घातली आपूण सुसायड करता. जेन्ना एक वरा नंतर म्हळ्यार 2 घातली मॅसेज, 3 जेन्ना तेगे भावान पळयली तेन्ना एक खळबळ जी आसा ती निर्माण जाली आनी तेणी पयलीं घातले तें केपें पुलीस स्टेशन थंय कंप्लेन केली की आपल्या भावान अशी अशी मॅसेज घातली आसा आनी तेजे नंतर शोधाशोध जालो. दुसरे दीस जेन्ना उजेडो दुसरे दिसाक सकाळी जी आमची जुवारी नदी आसा सावर्ड्या पलतडीन ह्या पुलार तेजी इवी जी स्कुटर आसा ती सापडली आनीक तेजे नंतर तेजे फ्रेंड सर्कल आसतले किंवा बाकीचे आसा हेंच्यांनी एक व्यूहरचना तयार केली. सगळे कडेन तेंच्यांनी भोंवपाक सुरवात केलें की खरेंच तेणी हांगा जीव दिला काय कितें, एक संशय निर्माण जाल्लो आनी त्या संशया वयल्यान कुडचडे पुलीस आसतले, केपें पुलीस आसतले, मरीन फोर्स जो आसा तो आसतलो किंवा जी आमचे अग्निशामक दल जो आसा कुडचडे हेणी संयुक्त रित्या हांगा टीम हें करून हांगा शोधाशोध चालू केलो आनीक जवळ जवळ सांजची सुद्दां हो शोधाशोध चालू आसलो. मरीन पुलीस जी आसा तेंच्यान हांगा अफाट प्रयत्न केले. हितून भितर आसले सुभाष फळदेसाय आसले, तशेंच निलेश काब्राल आसले, हेंच्यांनी ह्या मोहिमे भितर सहभाग घेतलो आनी लेट सुमार ही मोहीम थांबयली कारण काळोख जाल्लो. पूण अशें आसतना सुद्दां फायर फोर्स आसलो किंवा मरीन जे पुलीस आसले तेंच्या रातभर हांगा लायट घालून बॉडी वयर येता काय हेजी वाट पळयली. कारण जेन्ना ते शोध घेताले तेन्ना एकदां बॉडी वयर सरली काल सांजची, पूण ती हातीक परत मेळना, परत उदकांक भितर गेली आनी तेजे नंतर रातची बॉडी खंय तरी व्हांवोन वचपा नाका, पावस येयल्या हेजे कांय तरी परिणाम जावपा नाका, हेचे खातीर रातभर तेंच्यांनी हांगा ड्युटी केली. आनी आयज सकाळी जेन्ना शोधाशोध परत एकदां सुरू जालो तेन्ना जी ACM जी जेटी आसा फाटल्यान ते ACM जेटीच्या सायडीन ह्या प्रकल्प गांव देसायची बॉडी ही सापडली. म्हणल्यार जो संशय निर्माण जाल्लो खरेंच तेणी उडी दिला काय कितें हें खंय तरी लास्ट प्रूव जालें. आयज तेजी बॉडी जी आसा ती उत्तरेणी तपासणी खातीर हॉस्पिटलांत व्हेल्ली आसा आनीक ह्या हितून भितर सकाळच्या मोहिमेक सुद्दां समाज कल्याण मंत्री सुभाष फळदेसाय जातीन हांगा हजर आसले आनी बॉडी काडटनी सुद्दां तेजो हातभार जो आसा तो हांगा दिसून येयल्लो आसलो. आतां एक प्रश्न निर्माण जाता, यूथ जो आसा आयचो यूथ हो अशी डिसिजन कित्याक घेता, प्रकल्पाक जीव दिवपाचें कारण कितें आसलें, प्रकल्पान जीव कित्या खातीर दिलो, हो <clears throat> जो विचार आसा किंवा ही ज्यो लपीत ज्यो गोश्टी आसा ह्यो खंय तरी उजेडाक येवपाक जाय. आयज भुरगे आपल्या कामा खातीर किंवा आनी खंयच्या प्रॉब्लेमा खातीर अचानक डिसिजन जेन्ना घेता, हें डिसिजन रॉंग आसा काय रायट आसा हेंवूय तितकेंच पळोवपाची गरज आसा. खंयचो प्रॉब्लेम जो आसा जर आपल्या मानसीक त्रास आसा तो आपल्या फ्रेंडा कडेन, आपल्या नातेवाईका कडेन हे खंय तरी डिस्कस करून तो खंय तरी एक जो वज जे आसा तकलेर तें खंय तरी कमी करपाचो प्रयत्न जो आसा जो आयच्या युथान करपाक जाय. पूण आयचो यूथ खंय तरी अशी डिसिजन घेता आसतना फूल फॅमिलीक डिस्टर्ब करता, फूल फॅमिलीक खंय तरी एक आपलो जो एक मोलाचो वांटो किंवा आपलो एक भुरगो आपल्याक फाल्यां सकाळीं जाणटेपणाक पळयतलो हो विचारान ताका वाडयता आनी तो भुरगीं अशी जेन्ना डिसिजन घेता तेन्ना खंय तरी एक त्या परिवाराचेर एक मोठो दोंगर, एक आबाळ कोसळटा. इन गोवा खातीर उदय देयकर, सावर्डे.
शिवोलीत पर्यटकांकडून होणाऱ्या अपघातांची संख्या वाढत आहे. इथल्या स्थानिकांनी याबाबत चिंता व्यक्त करून प्रशासनाला याची गंभीर दखल घेण्याची मागणी केली आहे. शिवोली चर्च समोर घडलेल्या अपघातात कर्नाटकहून आलेल्या पर्यटकानं विरुद्ध दिशेनं गाडी चालवल्यानं अपघात घडला. यात एका चारचाकी वाहनाचं नुकसान आणि दुचाकी चालक गंभीर जखमी झाला. वाहनावरील ताबा जाऊन अपघात घडल्याचं यावेळी पर्यटक वाहन चालकाने सांगितलं.
आमी आतां गाडी ही सायडीन आमची सायडीन हाडली, ते सायडीन हाडली. तेणे आतां एक गाडी ही हाडली आनी सोमती आमचेर मारली.
रॉंग सायड येयलो?
वय, रॉंग सायडीन.
वयताले तूं?
आमची गाडी धुकलोन सोमती आमी ब्रेक मारली, रावले तेका तो येता म्हणून रॉंग सायडीन, तो ब्रेक बीन मारीत म्हणून आनी हाडली ती सोमतीच मारली आनी फाटलो आनी एकलो बायको लागलो, तेकाय डॅमेज जालो.
तो डॅमेज जालो भितर?
म्हाकाय पांयांक लागले आनी म्हाजो फ्रेंड पळय सायडीक गेलो, तेकाय लागले पांयांक.
तुमी दोग जाण आसले?
तो हॉस्पिटलान गेला. आख्खी गाडी काबार केला, फुडल्यान फाटल्यान गाडी काबार केली तेणें.
ओके, आनी आतां कितें म्हणटा?
तो आतां म्हणटा डॅमेजीचा आपण पे कोन्न म्हणटा, पयशे दिवपाक तयार ना तो.
पूण तो खंयचो कितें कळला?
कितें म्हणटा?
खंयचो कितें कळला तो?
केरला.
केरलाचो. एकलोच आसलो?
ना, आनीक 5 जाण आसले, सगळे 5 जाण भरलेले गाडी.
पता नहीं, मेरे को कंट्रोल लॉस्ट हुआ.
हाँ, कंट्रोल लॉस्ट हुआ.
कंट्रोल लॉस्ट हुआ.
कितने लोग थे तुम लोग?
3 लोग.
अभी कहाँ से हो तुम लोग?
मैं कर्नाटका से.
कर्नाटका से. गाड़ी भाड़े पे ही है?
हाँ?
रेंट की है गाड़ी?
नहीं, मेरा मेरे भाई का है.
हाँ,
भाई का है.
भाई की गाड़ी है?
हाँ,
अच्छा, तो तुम लोग 5 लोग थे?
नहीं, 3 लोग थे.
3 लोग थे. सामने से गाड़ी नहीं देखी थी?
मेरे को देखी थी, लोग कंट्रोल लॉस्ट हुआ, कंट्रोल नहीं मिला. इससे मैं रुकने के लिए कोशिश की अब, बट कुछ नहीं हुआ.
लिकर कंज्यूम किया है?
नहीं नहीं, कुछ नहीं किया.
ओके,
कुछ नहीं है उसमें, कुछ नहीं है.
खासगी वाहनात सरकारी फलक लावून राज्यात मोठ्या संख्येनं पर्यटक वाहने महाराष्ट्र कर्नाटकहून दाखल होत आहेत. मात्र अशा वाहनांवर कारवाई का होत नाही असा सवाल या ठिकाणी नागरिकांनी उपस्थित केलाय. पाहूया नेमकं काय घडलं.
हायकोर्टाचो बोर्ड मारून फिरताय तुम्ही? अ पळय, हे आतां शिवोले चर्ची फुडल्यान हायकोर्टाचो बोर्ड मारून महाराष्ट्र शासन म्हणून भोंवता. तेचो बापूय खंय हायकोर्टान आसता, एडवोकेट. एडवोकेट ना तेचो? आं, तेचो बापूय एडवोकेट म्हणून हायकोर्टान आसता आनी हे भुरगे तेच्या बापायच्या नांवाचेर गाडी प्रायवेट घेवन भोंवतात. हय, मागता आतां पुलिसां कडेन हेचेर एक्शन घेवची म्हणून. तुमी बोर्ड दाखवा तो खंय तो बोर्ड काढ. सॉरी ना, तुम्ही बोर्ड दाखवा आधी. सॉरी काय, बोर्ड दाखवा. बोर्ड काढ. गाडी अटॅच करायला मी सांगणार पोलिसांना. बोर्ड दाखव. बोर्ड कुठं आहे? पायाकडे आहे बोर्ड. काढ. दोन्ही वाटेन दाखव, दोन्ही वाटेन सरळ दाखव. टर्न कर. हे हायकोर्ट ऑफ बॉम्बे. हां, आता इथं वकील कोण आहे इथं?
वकील कोण नाही.
हां,
गाडीला असतो नेहमी ते.
नाही, नेहमी असतो म्हणजे वकील कोण? तुम्ही वकील आहे? मग कोण वकील आहे?
पप्पा.
पप्पा वकील आहे. आणि तुम्ही आता गाडी घेऊन पप्पांची फिरताय आणि ते पण असं उघडे. थांबा, इथंच थांबा. पूर्ण नाव सांग.
साहिल संसारे.
कुठले तुम्ही?
मुंबई.
मुंबई. पप्पा कुठं? पप्पांचं नाव?
विजय संसारे.
विजय संसारी. आता कधी गोव्यात कधी आला तुम्ही?
काल रात संध्याकाळी.
म्हणजे काल, म्हणजे कालचा आणि आजचा दिवस, 2 दिवस तुम्ही पूर्ण बोर्ड मारून फिरताय.
असतो, तसाच असतो.
हां,
सॉरी सॉरी.
पप्पा आहे इथं प्रेझेंट?
नाही, सॉरी.
नाही.